हं.
एक पुण्याची केस सांगतो सुदैवाने, आपण डिजिटलवर येऊच.
हं.
एकाने टाकलं असंच, going to Goa with family, ते विमानाचं चित्र असलेलं टाकतात location, for vacation with family, आणि सांताक्रूज विमानतळावरचा फोटो टाकला सकाळी 10 वाजता.
हं. हां. हां.
11 वाजता त्याच्या दारामध्ये बिल्डिंगच्या रीतसर ते सामान शिफ्ट करणाऱ्या कंपन्या असतात, त्याच्यातलं नामांकित, नाव नाही घेत मी, नामांकित कंपनीचा बोर्ड लावलेली मोठी मिनी ट्रक त्याच्या दारात, आणि टाय बी घातलेला व्यवस्थित सुटाबुटातला माणूस खाली आला आणि 2 मजूर, आणि ते बिल्डिंग त्या फ्लॅटमध्ये गेले त्याच्या, आणि त्याचं ते कुलूप तोडलं त्यांनी.
हां. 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 हं. हं.
तोडताना आवाज आला, शेजारी उघडलं, शेजाऱ्यांनी विचारलं की काय, कोण आहेत, तर त्यांनी सांगितलं की किल्ली आम्हाला चुकीची मिळाली आहे, आम्ही पेस्ट कंट्रोलवाले लोक आहोत, साहेबांनी सांगितलं की 4 दिवस आम्ही नाही आहेत, तर सामान शिफ्ट करून पेस्ट कंट्रोल करायला आलं.
हं. हं. हं.
तो शेजारी ओके म्हटलं आणि तो दार जाऊन बंद करून गेला निघून. आणि इकडं 2.5 तास शांतपणे व्यवस्थित माल पॅक करून टेम्पोत भरणं चालू होतं.
व्यवस्थित, शिस्तीत.
आणि त्याच्या पुढची हाईट सांगतो,
हां.
भिंतीवरचं काल निर्णय पण ठेवलं नाही त्यांनी.
<laughs>
आणि म्हणजे सतरंजी सोफा तर लांबची गोष्ट आहे, म्हणजे बिल्डर जसा फ्लॅट ताब्यात देतो तसा फ्लॅट करून ठेवला त्यांनी.
<laughs> हां.
आणि त्याच्या पुढची हाईट, त्या फ्लॅटचा त्यांनी फोटो काढला
हां.
आणि नंतर टेम्पो गेला निघून.
हां.
आणि त्यांनी त्या सकाळी जे मालकाने फोटो टाकला होता गोईंग टू गोवा, त्याच्या तिथं कॉमेंटवर याचे डुप्लिकेट अकाउंट अशा लोकांचे खूप असतात, एका डुप्लिकेट अकाउंटवरनं तो फोटो कॉमेंटमध्ये टाकला, happy journey.
हां. हां. Oh my God! <laughs> म्हणजे हे आपण स्वतःहून अडकतो असले फ्रॉड करून.
का करतायत? हां, तसंच आता digital arrest कसं अडकतं, तर तुम्हाला फोन येतो तिकडनं, पण आता इतकी Technology झालेली आहे की त्या चिपच्या थ्रू तो इंडियन नंबर आहे हे कळू शकतो, इंडियन नंबर आहे असं भास निर्माण होऊ शकतो, केला जाऊ शकतो.
हं, हं. हां. हां. हां.
तर तसा फोन येतो की तुमच्या मुलाच्या बॅगेमध्ये ड्रग सापडले
हं.
आणि त्याला आम्ही अरेस्ट केलेली आहे, चौकीत बसवलेला आहे, पण त्याच्या एकंदर बोलण्यावरून असं वाटतंय की तो चांगल्या घराण्यातला आहे, त्याच्याचकडनं तुमचा नंबर घेतला आहे, तर तुम्हाला त्याला अटक टाळायची असेल तर सध्या आम्ही काय सांगतो त्या सूचना फॉलो करा असं म्हणतात.
हं. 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 हं.
आणि थोड्या वेळाने आमचे साहेब बोलतील आणि मग दुसऱ्या थोड्या वेळाने साहेबांचा फोन येतो की त्याच्यात तोंडी आलंय, त्याच्याकडनं कळलं आम्हाला की ते सगळं तुम्हीच त्याला बॅग दिली होती पार्सल, त्याच्यामुळे तुम्हाला पण सहआरोपी करावं लागतं, तर तुम्हाला पकडायला आमची गाडी निघेल आता.
हं.
आता सामान्य माणूस मध्यमवर्गीय पोलिसाची गाडी पकडायला नेणार या एका वाक्याने घाबरतो.
हं.
ॲक्च्युअली जर तुम्ही काही केलं नाही तर घाबरायचं कारण नाही. पण ह्याच्या मागे सायकॉलॉजी अशी आहे की आपल्याला बघा, लहानपणापासून आपण लहान असताना जेवत नसलो तर आई काय म्हणते किंवा वडील काय म्हणतात, जेव नाही तर पोलीस धरून नेतील, अभ्यास कर नाही तर पोलीस धरून नेतील.
हं. हं. सामान्य माणूस एक एक प्रतिष्ठेला घाबरतो.
ही भीतीच बसवलेली आहे. ॲक्च्युअली पोलीस हा मित्र आहे तुमचा, तो सर्वंट आहे, पब्लिक सर्वंट आहे, तुमचा सेवक आहे तो.
हं. हं.
पण भीती बसलेली असते. आणि मग ते मग थोड्या वेळाने ते म्हणतो, तो इन्स्पेक्टरवाला म्हणतो की आमचे DSP साहेब बोलतील सिरियस मामला आहे हा.
हं. हं.
मग DSPचा फोन येतो त्यांना, असं भास असतो सगळा हा. आणि मग त्यांना सांगितलं जातं की तुमची पण माहिती आम्ही अर्ध्या तासात काढली आहे, तुम्ही पण भल्या घरचे दिसताय सोसायटीमध्ये, तर तुमचा अपमान होऊ नये, तुम्हाला चार लोकात नाचक्की होऊ नये म्हणून आम्ही काही गाडी पाठवत नाही अरेस्ट करायला, तर तुम्हाला होम अरेस्ट केलं जातं आहे, म्हणजे घरच्या घरी तुम्हाला अरेस्ट केलं जातं आहे.
हं.
तर तुम्ही आता जिथं आहात तिथून कुठेही खोलीच्या बाहेर जायचं नाही.
हं. हं.
आणि तुमच्या त्या फोनच्या व्हिडिओ कॉलच्या फोनच्या फ्रेममध्ये पण घरचं कोणी येता कामा नये, नाहीतर मग ते तुमचा साथीदार म्हणून आम्हाला पुरावा मिळेल आणि त्यांच्यावर पण आम्ही केस करू.
अरे बाप!
तर तुम्ही हालायचं नाही, आम्ही सांगाल ते ऐकायचं, तर तुम्हाला सुरक्षित आम्ही सोडू, असं म्हणून तुम्हाला प्रेशराईज केलं जातं सातत्याने. मग नंतर सीन खरा सुरू होतो पोलीस चौकीचा. एखाद्या फ्लॅटमध्ये आता तुमचा स्टुडिओ कसा आहे तसंच एक स्टुडिओ असतो रितसर, आणि तिथं पोलीस चौकीचा सीन उभा केलेला असतो आणि खरोखर तिथे एखादा इन्स्पेक्टर बसलेला असतो, एखादा हवालदार, दोन चार नागरिक बसलेले असतात.
हं. हं.
आणि मग तो इन्स्पेक्टर तुमच्याशी बोलतो की तुमची केस मी हँडल करतोय, हां बोला आता काय काय घडलं वगैरे, असं दमात घेणं चालू होतं. आणि त्यांची भाषा इतकी रफ असते की सामान्य माणूस त्या भाषा कधी ऐकलेलीच नसते, त्याच्यामुळे तो निम्मा खचून जातो.
हं.
आणि मग त्यांचं जाळं पसरवलं जातं की आता तुमची केस कोर्टात उभी राहील, तर ती उभी राहायची नसेल तर अमुक अमुक पैसे अमुक अमुक नंबर पाठवतो, त्या खात्यावर पाठवा, ते सरकारी डिपार्टमेंटचं तुम्हाला QR code पाठवतो किंवा नंबर पाठवतो, मग सुटका होऊ शकते. लोक धडाधड पैसे पाठवतात.
हं.
आणि तरी त्याच्या पुढची केस हाईट सांगतो, 24-24 तास लोकांना खुर्चीत बसवून ठेवलेलं आहे अरेस्ट म्हणून, म्हणजे वॉशरूमला जाऊ दिलेलं नाही आहे, इतकं प्रेशराईज केलं जातं.
हं.
आणि तरीही तो जर पैसे द्यायला बदला नाही तर त्याच्या पुढची लास्ट स्टेज आहे, त्या केसेस फार कमी घडल्या.
हं. हं.
पण पोलीस चौकीचा सीन बघूनच सगळे गडबडतात. तिसरा शेवटचा नाटकाचा तिसरा अंक चालू होतो तो म्हणजे कोर्ट सीन दाखवला जातो.
हां.
न्यायाधीश बसलेला आहे, इकडे एक वकील आहे, इकडे एक वकील आहे, एक तुमचा वकील असतो, तुमच्या वतीने लढतो, असं दाखवलं जातं तिथं सगळं, तुम्हाला ऐकायला येतं ते सगळं.
हं. हं.
आणि मग जज तुम्हाला शिक्षा ठोठावतो की 7 वर्षाची तुम्हाला शिक्षा आहे, हे ड्रगचं सामान तस्करी केल्याबद्दल, तर तुम्हाला आता जेलमध्ये टाकावं लागेल किंवा 10 लाख रुपये भरा दंड.
हां. हं.
आणि तिथं तुम्ही बळी पडता, कारण तुम्हाला खरं खरं वाटायला लागतं आणि मग पैसे घालवून बसता.
हं.
हे ड्रग सापडलेत मुलाच्या पिशवीत हा एक भाग झाला.
हं.
असेच अनंत बाकीची कारणं सांगितली बरीच का, किंवा तुमच्या नावाचं पार्सल आलं आहे, सांताक्रूज विमानतळावरच्या सिक्युरिटीमधनं बोलतोय, नार्कोटिक्समधनं तुमच्या नावाचं पार्सल आलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला ड्रग सापडले आणि देशविघातक कृत्य आहे, देशद्रोहाचं कलम तुमच्यावर लावलं जाऊ शकतं, तुमचं माफियाशी संबंध असेल का माहीत नाही, असं तुम्हाला घाबरवलं जातं आणि तुम्ही घाबरता.
बरेच काही ट्रिक्स असतील त्या. हं. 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 हं.
तर अशा वेळेला नेहमी सांगतो, डिपार्टमेंटच्या वतीनं सांगतो, माझ्या वतीनं मी सांगतो, पोलीस डिपार्टमेंट असं कधीही कुठलंही नार्कोटिक कुठलंही डिपार्टमेंट तुम्हाला फोन कधीच करत नाही, हे तुम्ही सगळेजण लक्षात ठेवा.
हं. ओके.
जर खरंच सापडले असतील तर ते सरळ कॉलरला धरून उचलतात आणि तुरुंगात टाकतात.
हं. असं फोन, व्हिडिओ कॉल.
फोनाफोनी करत नाही, त्यांना तेवढा वेळही नसतो फोनाफोनी करत बसायला. त्याच्यामुळं मेहरबानी करा, असं कोणाचा काही फोन आला तर त्याला उत्तर काय द्यायचं ते सांगतो. परवाच मी जळगावला होतो पोलिसांच्या ट्रेनिंगला, तर कमिशनरच्या बरोबर बसलो होतो.
हं. हं.
तर हाच मुद्दा मी जो तिथं सांगितला तो आज तुम्हाला सांगतो. असा जर कोणाला तुम्हाला कॉल आला की तुमच्या बॅगेत ड्रग्ज सापडलेत मुलाच्या, तर सोपी आयडिया सांगतो की तुम्हाला ते नादच सोडतील तुमचा.
हं. हं. हं.
त्याला सांगायचं की नाहीतरी माझं पोरगं त्याच लायकीचं आहे, त्याला टाका 4 दिवस तुरुंगात, फटके टाका त्याला 2-4, मग सुधरेल तो जरा तुमच्या निमित्ताने तरी, असं म्हणा, फोन ठेवून द्या, संपला विषय.
हां. विषय संपला.
का तर तुमचं तुमच्या मुलाच्या संस्कारावर तुमचा विश्वास नाही आहे का?
हं, हं.
का नाही त्याचा फोन होल्डला ठेवून दुसऱ्या नंबरवरनं तुम्ही तुमच्या मुलाला फोन करत?
हं.
फोन करा की बाबा तू कुठे आहे, तो सांगेल की नाही बाबा मी तर कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये वडापाव खातोय.
हं.
उगीचच पोलिसांनी पकडलं ह्या भीतीखाली हे digital arrest होतात.
हं.
तर digital arrest नावाची संकल्पना कायद्यात नाही, पोलीस यंत्रणेच्या कुठल्याही IPCमध्ये नाही, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा.
हं.
त्यामुळे अशा टाईपचा कोणाचा कॉल आला तर त्याला सांगायचं जा तेच कर तुला जे करायचं आहे, तुला मला पकडायला यायचं नाही आहे, तुला पत्ता माहिती ना, गाडी घेऊन ये, मला लाल दिव्याची गाडी बघून बरेच दिवस झाले.
हं, हं. हं. हं.
उलट कॉमेडी बोला, घाबरून नका जाऊ.
हं. बरोबर आहे.
80% यातल्या डिजिटल अरेस्टच्या केसेस हे परदेशातून हँडल होतात
हां.
आणि त्या देशांबरोबर आपला अजून तो करार प्रत्यक्षात आलेला नाही आहे की गुन्हेगार हस्तांतरण कायदा असतो, त्याच्यामुळे ते मोकाट सुटलेले आहेत.
हं. हं. हं.
होतं असं की नावासकट सांगतो, भारतातले काही, पाकिस्तानमधले काही आणि बांगलादेशमधले काही बेरोजगार तरुणांना नोकरीचं आमिष दाखवलं जातं, तुम्हाला परदेशात नोकरी मिळेल म्हणून.
हं. हं. हं.
नैरोबी, केनिया, अशा ठिकाणी, मलेशिया अशा ठिकाणी.
हं. हं.
आणि हे लोक जातात कॉल सेंटर जॉब लागला आहे म्हणून.
हं.
आता कॉल सेंटर हे प्रतिष्ठित प्रोफेशन झालेलं आहे, पण होतं असं की तिकडे गेल्यावर त्यांना सांगितलं जातं सुरुवातीला 8-10 दिवस फक्त ट्रेनिंग देतानाच की तुम्हाला फक्त लोकांचा डॅटा गोळा करायचा आहे, कोण कसं काम कुठं करतं, कोण डेली काय कुठं करतं, त्याच्यासाठी काय करायला लागेल तुम्हाला, त्यांचे फोन हॅक करायला लागतील, तर तुमचं डेली रुटीन कळेल.
हं.
मग फोन हॅकिंगपासून सुरुवात होते आधी. मग फोन हॅकिंग झालं की त्याचं डेली डायरी म्हणतो आम्ही त्याला आमच्या भाषेत, की तो दिवसभर काय करतो, तो सगळा डेटा गोळा केला जातो आणि मग त्यातल्या कुठल्या माणसाला डिजिटल अरेस्टमध्ये अडकवता येतं, तुमचे फायनान्शियल गोष्टी सकट.
हं. हं.
आता हे त्यांच्यापर्यंत कसं पोहोचतं, तर आपलाच उत्साह नडतो.
हं.
आपणच सोशलवर इतके मोकळे झालोय, कारण घरात कुणी ऐकत नाही आपलं.
हं. आपण सोशल मीडियावरती ज्ञान देतो.
ज्ञान देतो. शिवाय तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की नवीन कार घेतली की लोक फोटो टाकतात आणि meet our new family member असं टाकतात ना कॅप्शन, आणि लोक खाली पण लगेच चिअर्स, कॉंग्रॅच्युलेशन वगैरे वगैरे, आणि तो माणूस सुखावतो.
हं.
अरे तू तुझ्या बँकेच्या कर्जाने गाडी घेतली, तू हप्ते फेडण्यात पुढचे 5 वर्ष थकणार आहे, आम्हाला काय कौतुक सांगतो आणि आमच्या घरात कशाला भांडणं लावतो?
हं. हं.
माझी बायको म्हणणारच ना, बघा त्यांनी कसली भारी गाडी घेतली ना, आपण अजून साध्याच गाडीत फिरतोय. म्हणजे आमच्यात वाद निष्करण.
हं.
आणि गाडी घेणं हे सामाजिक आहे का?
नाहीये.
तो सामाजिक माध्यम आहे ना, सोशल मीडिया आहे ना तो.
हं. हं.
कार ही तुमची खाजगी आहे. बरं, गंमत अशी आहे की 4-5 वर्षांनी ती कार जुनी झाल्यावर तुम्ही ती विकता आणि नवीन घेता. त्यावेळेला जुनी गाडीचा फोटो टाकून मी आमचा फॅमिली मेंबर आज विकला असे का नाही टाकत?
हं.
नाही टाकत, कारण आपल्याला मिरवायला आवडतं, विकलेलं सांगायला नाही आवडत.
हं. बरोबर.
पण ही सगळी तुमचे फायनान्शियल स्टेटस व्हिडिओ टाकतात लोक वास्तुशांतीचे, आमची बेडरूम इथं आहे, आमच्या इथं TV हा आहे, इथं 70 इंची TV आहे.
हं.
तुमचं सगळं तुम्ही एक्सपोज करताय.
हं.
जसे तुम्ही स्वतःच्या बाथरूममध्ये असता तसे सगळ्या जगासमोर होत आहे. आणि मग हा सगळा डेटा त्या लोकांकडे जातो आणि मग तुमची कॅटेगरी ठरवली जाते डिजिटल अरेस्टसाठी, आणि मग तुम्हाला कॉल येतो.
हं. हं.
त्याची सुरुवात अशी होते.
अच्छा.
ते सिस्टमॅटिकली काम करतात, भामटे असले तरी.
म्हणजे त्यामध्ये तुमचीच चूक आहे. तुम्ही सोशल मीडियावरती काय टाकताय त्यावरनं तुम्ही अडकणार आहेत.
तुम्ही आज तागायत, हां आता तू माझं बघते सोशल मीडिया, माझ्या वॉलवर माझ्या फॅमिलीचा एकही फोटो नाही.
हां. हो. बरीच लोकं असे हे फॉलो करतात स्ट्रिक्टली, की पर्सनल कोणत्याच गोष्टी सोशल मीडियावरती टाकायच्या नाही.
नाही. मग बरं, माझ्या घरात गाडी नाही आहे का?
हं.
माझ्या घरात माझे ॲनिव्हर्सरी नाही आहे का?
हं.
बर्थडे नाही आहेत का पोरांचे?
हं.
नाही. ते माझा खाजगी प्रश्न आहे, तो मी सेलिब्रेट करण्याचा प्रश्न आहे. इथं कॉमेडी पण घडतात असे त्याच्यामुळं आणि अडचणीत येतात.